मराठवाडा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तरी आज आपण कळंब या ठिकाणी आहोत. कळंब धाराशिव, कळंब आणि धाराशिव हा एक मतदारसंघ आहे. तरी विद्यमान आमदार इथे कैलास पाटील हे आहेत. तरी सर्वसामान्य जनतेच्या प्रक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांच्या केलेल्या कामाबद्दल जनता खुश आहे काय म्हणते, सोयाबीनला भाव आहे, शेतकरी खुश आहेत काय ते सर्वसामान्य. थांबा काका, काय नाव आहे आपलं?
बाहुराव. बाहुराव.
कुठले आहेत? इथलेच आहेत का?
नाही, इटकूरचं.
मतदारसंघात हेच येत आहे ना कळंब मध्ये?
नाही, तर आपला तिकडे असतं इटकूरला.
वाशी.
आपल्या इटकूरला.
मतदान कुठं आहे?
इटकूरला.
आमदार कोण आहे माहिती का?
नाही नाही, अजून काय नाही.
काहीच नाही.
आपल्याकडे कोणी झालेलं नाही.
तरी नाव वासन.
नाही नाही.
आता इथं आमदार आहेत कैलास पाटील शिवसेनेचे, शिंदे गटाचे अजित पिंगळे. तरी तुमची कोणाला पसंती आहे?
ते आता आल्याशिवाय, आपल्यापाशी आल्याशिवाय काय ते सांगायचं?
खुश आहोत का सरकारवर?
हा?
सरकारवर खुश आहोत का?
हो ना.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले?
कुणाला भेटल्यात, कुणाला नाही.
तुम्हाला भेटले का?
मला भेटलेत.
मग मतदान
करू की आल्यावर.
कुणाला?
ते आता तुमचं आलं तुम्हाला करणार.
आम्ही नाव आम्ही पत्रकार आहेत. वरी सरकार कोणाला?
होय की, ते आता जी म्हणतील त्याला करू की.
नमस्कार काका, काय नाव
नमस्कार, माझं गुरुलिंग प्रभू शिंगणापुरे.
आता सध्याचे विद्यमान आमदार कैलास पाटील आहेत. ते शिवसेनेच्या आपलं उद्धव ठाकरेच्या साहेबाच्या शिवसेनेसमोर आहेत. अजित पिंगळे शिंदेच्या शिवसेनेत. तुमची पसंती कोणाला आहे?
आमची पसंती अजित पिंगळ्याला आहे, शिंदे गटाच्या.
शिंदे गटाच्या.
हा.
तरी कळंब सर्वसामान्य माणसाला एकच प्रश्न पडलाय, कळंब असो अगर महाराष्ट्राला असो, शिवसेना खरी कुणाची?
महाराष्ट्रामध्ये. ह्यांचे ठाकरे साहेबाचे, ह्या शिंदे साहेबाचे.
शिंदे साहेबाची. म्हणजे एकंदरीत सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत. सरकारवर नाराजी काही जणांची, काही जणांची पसंती आहे. आणखीन दुसऱ्या बी माणसाच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय नाव आहे काका आपलं?
सुधीर सावंत.
कोणाची पसंत असेल? हवा कोणाची सध्या?
आम्हाला कैलास पाटील.
कैलास पाटील. काय काम केलं कैलास पाटील?
चांगलं व्यक्तिमत्व आहे. गावात कधी पण आले गेले तरी फोन कॉन्टॅक्ट उचलतात, येतात गावामध्ये.
वरी सरकार कुणाचं येईल वाटतंय?
आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार येईल असं वाटतं.
सरकार म्हणतोय हो, आता इथं लाडकी बहीण योजना काढली, सगळ्या योजना काढल्या.
काय देणार देतात पुढच्या पुढे काय बी असतं त्याला काय. सामान्यासाठी सरकार चांगलं आहे असं म्हणायचं.
महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडी.
तरी हे सर्वसामान्य जनतेचा कौल आहे. तरी जर आपण आणखीन चर्चा करू. नमस्कार काका, काय नाव आपलं?
बाळासाहेब. हो.
तर आता सध्या इलेक्शन एकदम जोरदार आहे. समोर उद्धव साहेबाच्या शिवसेनेचा बी उमेदवार आहे, शिंदे साहेबाच्या बी सेनेचा उमेदवार आहे. तर कोण निवडून येईल वाटतंय?
आघाडी.
महाविकास आघाडी, कैलास पाटील.
नाही. कैलास पाटील.
मग महाविकास आघाडीचं त्यांचाच तीच उमेदवार आहे ना, मग कोण येईल वाटतंय?
इसी शरद पवार पार्टी.
शरद पवार साहेबाची, म्हणजे कैलास पाटील, शरद पवार, उद्धव ठाकरे साहेब ही सोबतच आहेत एकत्र. बरं, <clears throat> वरी सरकार कोणाचं स्थापन होईल वाटतंय तुम्हाला?
काँग्रेस.
काँग्रेसचं. तर ह्या सर्वसामान्य जनतेच्या प्रतिक्रिया आहेत. आणखीन काही आपण जाणून घेणार आहोत. समोर माणसं आहेत, समोर युवक मंडळी, युवकांशी काही बोलणार. नमस्कार भैया, काय नाव? आता सध्या इलेक्शन एकदम जोरदार आहे. वरी इकडे उमेदवार आहे उद्धव ठाकरे साहेबाचा एक उमेदवार आहे, शिंदे साहेबाचा एक उमेदवार आहे, राज ठाकरे साहेबाचा बी उमेदवार आहे. तुमची पसंती कोणाला असेल?
सध्या जी काम करेल ती येईल. जनता ज्याच्यावर विश्वास दाखवल की आणि जी जनताला विश्वास खरा म्हणजे उमेदवार जी आहे ती जनताला खरा होऊन दाखवल ती.
तुमची पसंती?
आमची पसंत तर आता ही बी आमच्या गाववाले आणि ती बी आमच्या गाववाले. जी आला आम्हाला आमच्या मनानंतर कैलास दादा येतील, कैलास दादा येतील. पण अजित दादा बी कमी नाही, अजित दादा बी चांगला पॉवरफुल माणूस आहे, ती बी काम करू शकते, कैलास दादा बी काम करू शकते. पण 90% लोकांचं असं मत आहे की कैलास दादा येतील.
काय नाव आहे?